हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरी कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ.
Amol Maharaj Walunjkar कुठे बसलेले आहेत त्यांनी हात वर करा. बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम. चनमनलाल अप्पा, तेरे मेरे बीच है अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना, मैंने नहीं जाना, मुझे मैंने नहीं जाना. युवराज महाराज, शिवराज महाराज हात वर करा. परदेसी परदेसी जाना नहीं, जा परदेसी परदेसी जाना नहीं, तुम जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना.
हॅलो, असं सोन जर ते घरी घेऊन गेले तर त्यांची बायको येईल का घरात? त्यांना सांभाळशील का त्यांना तू पूर्ण?
त्याला घेऊ दे नाही तर नको घेऊ दे, मला घेतलं म्हणजे त्यानं घरात बास. ओ ज्वानीच्या आगीची मशाल हाती, आले मी हौसाच्या भयान राती. काजवा उडे
किरकिर ग रानात सुरात जाती, वागुड किरकिर ग रानात सुरात जाती. वर मामाचा
अध्यक्ष, अध्यक्ष
हॅलो, मनोज जाधव यांनी ह्या भारुडासाठी 200 रुपये दिलेले आहेत.
कुठे आहेत मनोज महाराज? त्यांनी हात वर करा. ए तुला लावला बुक्का, तुला कुठं होताच मग आजपासनं? आ बर मनोज महाराज या पुढे एकदा हार घालतो तुम्हाला. या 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 आमच्या शेजारी बसा, या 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 आमच्या. ओ एवढ्यातल्या एवढ्या दुसऱ्यांदा नांदाई मोकळी झाली का नाही? आपल्याला खेळ निराळा अध्यक्ष, विषयच नाही. आखी द्वारका सिटी खुली, आखी अयोध्या नगरी खुळी करणार तवाच इथनं जाणार, एकाला सुद्धा सोडणार. आणि मनोज महाराज मगातपासून काय म्हणत होतं माहितीये का? होऊ दे तुझं न माझ लगीन ग, पुढचं माझ मी बघीन ग, होऊ दे तुझं न माझ लगीन ग. इथं दिसना तिथं दिसना. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला. हो हो येऊ मी. तुम्हाला नाहीच रे बसा वरडत. झाला कर्माचा मातेरा, सांडिले मी माझ्या पाच पोरा. मी सद्गुरु घरची वेडी नवे धडपाडी, अन वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी. हो हो.
कसं बाबळीच्या खोडावर बसल्यावानी बसली.
अगं त्याला त्याच्या मम्मीच्या ह्याच्यावर बसून बसून कंटाळा, हे नवीन खोड दिसतंय म्हणून बघ कसं हसतंय, बघ बघ कसं गुदगुल्या होत्या ते त्याला.
वर सर घसारत या मुलकाचं जड लागतंय. किरड्या कंच्या गिरणीचं पीठ खातोय का रामदेव बाबाचा आटा खातोय का यो? हा पिंट्या, काय आहे तुझं नाव? तेजस आहे वे. कसं ग तेजस, तेजस्वी दिसतोय ग, किती गोड तेजस. अरे काय म्हणती, माईक मध्ये बोल. तेजस कुठे गेलतास सकाळपासून? म्हणजे हिथं अयोध्या नगरीतच काशी केलीस वय हिरभर. दोन टाइम भात आणि भाजी जुडलीच का? हा तवाच जड लागतोय.
अगं तो आतापर्यंत त्याच्या शाळेतल्या मैत्रिणीबरोबर पिक्चर बघायला गेला होता.
पिक्चर बघायला गेलता वय.
आवलाद बापावानी आहे, गुणाची नाही. पप्पा आलेत का?
तुझा कधी प्रसंग पडला त्यांच्या पप्पा बरोबर?
पडला प्रसंग मी सारखी गाठी बिटी घेत असते.
बाबा
पण खरं सांगू, कसं गोजीर दिसतंय का नाही? हा पोरांनो, याचं वय किती असेल? काय तुम्हाला लाजा वाटतंय का? आताची 1.25 महिन्याचं पोर आहे माझं. कसं कवळं आहे ग, बघ की दुधाचं दात सुद्धा आलं नाही तर अजून त्याला. पण खरं सांगू, त्याचं बारस केलं नाही. आता म्हणलं आया बाया जमल्या त्या बारस करते, गबाच नाही तर तुडवीन.
आई बस ना, मोमो गादीवर बसल्यासारखं वाटतंय.
बारस घातलं नव्हतं. महिला मंडळ बारस करूया का? करूया ना. पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख,
आला जमाना बाळ शाहरुख,
पाळणा गातो या अशोक सराफ, जो बाळा जो जो रे जो जो.
पाळणा गातो या अशोक सराफ, जो बाळा जो जो रे जो जो. पाळणा गातो या अशोक सराफ, जो बाळा जो जो रे जो जो.
दुसऱ्या दिवशी झाला या वाद,
दुसऱ्या दिवशी झाला या वाद,
बारशाला आला या लालू प्रसाद.
आशाला आला या लालू प्रसाद.
सोनिया गांधी म्हणे मिटवू या वाद, जो बाळा जो जो रे जो जो.
सोनिया गांधी म्हणे मिटवू या वाद, जो बाळा जो जो रे जो जो. सोनिया गांधी म्हणे मिटवू या वाद, जो बाळा जो जो रे जो जो.
झालं झालं. तिसऱ्या दिवशी आली या पारू,
तिसऱ्या दिवशी आली या पारो,
तिसऱ्या दिवशी आली या पारू,
तिसऱ्या दिवशी आली या पारो.
गुटक्यासाठी नको बाळाला मारू,
तुमच्यासाठी नको बाळाला मारो,
तुझ्या हाताला ग उठू देणारू, जो बाळा जो जो रे जो जो.
तुझ्या हाताला ग उठू देणारो, जो बाळा जो जो रे जो जो.
झाले.
तुझ्या हाताला ग उठू देणारो, जो बाळा जो जो रे जो जो.
हो पोरांनो, लेकरू माझं जर रडायला लागलं तर इरबळ थांबवत नाही.
हो.
घरनं येताना पायाखाली घेऊन तुडावलं म्हणून आता गप बसलंय.
अगं त्याला भूक लागली असल, हा त्याला काहीतरी खायला दे.
भूक लागली म्हणताय म्हणून रडतय वय. बाळा तुला मम देऊ का? नाही, आता तडाख्यात गावलाय, तुला सोडती वय मी. बाळ रडता राहीना कस गयाला कळना, बाळ रडता राहीना कस गयाला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
कसं याला कळना, झोपे घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपे घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
नाना परी करीतो छंद, रडतसे कुंद कुंद.
नाना परे करतो चंद, रडतसे सुंदर सुंदर.
नेत्रा वाटे वाहे रुंद याचा डोळा लागे ना, नेत्रा वाटे वाहे रुंद याचा डोळा लागे ना. झोपे घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
झोपे घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपे घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. रायना कसं याला कळना, रडता रायना कसं याला कळना. झोपे घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपे घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपे घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपे घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
हॅलो हॅलो, बाळाला काय पाहिजे ते टणटणा उड्या मारायला लागलं.
हा
एवढी ताकद कशी आली तुला?
अरे त्याच्या आईकडे टॉनिकच तसं आहे.
तुझं लय टॉनिक भारी दिसतंय बाबा. मग
मग एकदा पेलं की माणूस हिरोड्यागतच हल्ला पाहिजे. अन वेडी ग बाई मी झाले वेडे.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी.
हो आता काय ह्याला उचलून घेऊ का? बर घेतलं बी असतं पण गप बसल वय. इकडे ये, तुला उचलून घेतली. आता मगाशी मात्र बाई लग्नात 100 रुपयाचा आहेर केला होता. या महाराजांचं नाव काय?
200 रुपयाचा केलता, 200 रुपयाचा.
हा हा, नाव काय त्यांचं?
हा
नाही नाही, त्या मागच्या महाराजांचं गोरख महाराज. हा, गोरख महाराजांसाठी काय करते आता स्पेशल जरा वाईच प्रेमाचं पाखरू.
लई फिदा झाली का त्यांच्यावर? शेताला बाळली का चेहऱ्याला बाळली?
काय तुला सांगू आता, सुंदर माझं रूप, देखना माझा मुकडा. गोरख महाराज, सुंदर माझं रूप, देखना माझा मुकडा. आणि गोरख महाराज म्हणजे बाई माझ्या काळजाचा तुकडा. पण आता गोरख महाराजांचं नाव घेते आणि तुम्हाला एकदा माझा मुकडा दाखवते. वेडी गा बाई मी झाले वेडे, वेडी गा.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाय मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाय मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाय मी झाले वेडी.
मी झाले वेडी,
खायला देते केळी,
खायला देते वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी. हॅलो हॅलो, या मंडळाचे संचालक साहेब दादासाहेब खताळ साहेब यांनी या भारुडासाठी 200 रुपये दिलेले आहेत. दादासाहेब खताळ.
काल बाई एकादशी आज खाते केळी. काल बाई एकादशी आज खाते केळी. दादा महाराज खताळांचं नाव घेते बाई मी वेळोवेळी.
वा वा वा.
अन वेडी गा बाई मी झाले वेडे.
वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, बाय मी झाले वेडी, बाय मी झाले वेडी, हे वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी.
ओ मी आपली मी कशी का खायना, तुमच्या का पोटात केळ कालवायला गेली?
हो
हा, ह्या अयोध्या नगरीतल्या बाया नाही मला खाऊन देईना. त्या मगाचपासून म्हणतात राधे राधे तुझ्या पाटील्यातलं थोडं शिकरण दे.
तेव्हा तो ती चष्मावाली पांढऱ्या साडीचीच म्हातारी म्हणते काय की बाबा मागापासून सारखं बस.
ए तुम्ही नाही मला खाऊन द्यायचा, योग्य परसा. अध्यक्ष खुशाल आ करते त्या. मग अशी टाफरून खाल्लंय तरी आता आ करते त्या.
पण मी नाही तुम्हाला द्यायची, मी नाही तुम्हाला प्रसाद देणार. तुम्ही म्हणाल का नाहीच देणार? कारण त्या प्रसादाचं महात्म्य काय? लावून मृदुंग श्रुती टाळ घोषण सेवू ब्रह्मरस आवडीनं. एवढा ब्रह्मरस स्वरूपाचा चाललेला हा सोहळा, त्यातला प्रसाद मी तुम्हाला देणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागल? आमच्यात सामील व्हावं लागल. आमच्यात सामील म्हणजे कसं व्हावं लागल? आम्ही बिघडलो, तुम्ही बी. हे धर त्याला इकडं आण, त्याला वाईट टॉनिक पाजती. आम्ही बिघडलो, तुम्ही बी बिघडा नाही, तुम्ही बी घडा माय बाप्पा हो. चंदनाच्या संगती बाबळी बिघडल्या, मग त्या वायाला गेल्या का? चंदन स्वरूप झाल्या. तसंच व्हायला आलं पाहिजे माय बाप्पा हो. वेड लागावं माणसाला, वेड लागावं, पण वेड कुणाचं लागावं? पोरांना कुणाचं वेड लागावं? झापूक झुपूक का बुकीट टिंगुळ? नाही माय बाप्पा, त्या वेडानं आपलं काही चांगलं होणार नाही. अरे वेड कुणाला लागलं होतं? वेड त्या गवळणींना लागलं होतं. कृष्णाची मधुर बासरी ऐकली तरी गवळणी वेड्या व्हायच्या. अरे भगवान परमात्म्याला गवळणी पाहायला नाही म्हणाल्या. प्रेमाची आठवण आली की भगवान परमात्मा काय करायचा? बासरी काढायचा, बासरी होटावरती ठेवायचा आणि बासरी वाजवायला सुरुवात करायचा. आणि इकडे गावात गवळणींची काय अवस्था व्हायची? ऐकूनी वेणूचा नाद, ऐकूनी वेणूचा नाद.
ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद.
ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद.
हो, फक्त वेणूचा नाद लागला तर गवळणी वेड्या झाल्या. तुम्ही आम्ही सुद्धा वेड झालं पाहिजे. तुम्ही म्हणाल कशात वेड व्हायचं? भगवान परमात्म्याच्या नामस्मरणात वेड व्हायचं, भगवान परमात्म्याच्या चिंतनात वेड पाहिजे, वेड झालं पाहिजे. अरे आपलं काय चाललंय म्हातारे, काय चाललंय आपलं? सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत नुसती माशावानी तडफड चालली, चालली का नाही? उठल्यापासून तडफड चालली. अरे 10 वर्षे वय असतं, खेळता खेळता निघून जातं. 20व्या वर्षी तारुण्य पण येतं. 25व्या वर्षी आई बापाला वाटतं लगीन करून द्यावं, कुठं जातंय करतंय काय, एखाद्याची आंतरजातीय विवाह करून पळून आणतंय. माय बापा तू काय हसतय? गुडघ्या एवढा आहे तरी चाटाळ किती आहे.
आई बापाला वाटतं की लोकांची करून आलं म्हणून आईबाप काय करतात, कशी तरी एक पोरगी करून देतात. अरे करून दिल्यावरती काय करतं ते? 30 वर्षापर्यंत 2-3 चिल्ली पिल्ली होत्यात आणि शेंबडात माशी गुटमाळ्या गत्यातच गुरफुटून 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 माणसाचं काय होतंय, वेळ निघून जाते. 40 वर्ष वय होते, 50व्या वर्षी काय होतं तुम्हाला सांगते. आपल्या तोंडात 32 जणांची पंगत बसली, खाली 16 आणि वर 16 जण बसल्यात. पोरांना बरोबर आहे का नाही? खाली 16 आणि वर 16 जण पंक्तीला बसल्यात. ते पंक्तीला जेवाय बसल्याला एक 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 उठायला सुरुवात होती, होती का नाही? हळू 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 पडतेत का नाही दात? हळू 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 दात पडायला सुरुवात होती. माणसाला काही कळत नाही. कालांतराने डोक्याचं केस पिकत्यात, पिकलेले केस परत छपार उडून जातं, वर छपार मोकळं होतं, तरी सुद्धा अक्कल येत नाही. देवळात जावं, देवाचं नामस्मरण घ्यावं, भजन करावं. अरे भगवान परमात्म्याला आपलंस करावं, कधीतरी देव आपला करावा. आपल्याला काही कळत नाही. साठीची बुद्धी नाटी, हाती घेऊन या काठी, वजा वजा लागतच बाबा तुला, हसतात ही लहान लहान पोरटी. सत्तरीच्या काय सांगू विवेंचना, तुला बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, चालल्याने बोलवेना. 4 20 मिळून 80 झाला की रे तू दाही दिशी. माय बापा काय होतंय, 70-80 वर्षाचं म्हातार झालं की बसलं तर उठाय येईना, उठलं तर चालाय येईना, चाललं तर बोलाय येईना, अरे बोललं तर त्याला जेवाय येईना, जेवलं तर सकाळ. आता कसं ग बोललं बाई, अगदी झापूक झुपूक आहे तुमच्या अयोध्या नगरीतलं. जेवलं तर म्हाताऱ्याला सकाळ हागायला व्हायना, एवढी अवस्था झाली. अरे नवा पुढे दिले पूज्य ते तेच संपले तुझे गुज्ज बाबा. सायकल पंक्चर झाल्या जशी भिंतीला टेकावी तसा म्हाताऱ्याचा देह भिंतीला टेकवून ठेवला. काय राहिलं आयुष्यात? अरे काय राहिलं आयुष्यात? 50 वर्ष झोपेत निघून गेली, राहिलेली 50 वर्ष त्यातली पण अर्धी आपण जगलोय. आता राहिलेल्या अर्ध्यात काय करायचे? कोणीतरी सावध व्हा, उठा उठा साधू संत साधा, आपुलाले हित जाईल जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. त्या भगवान परमात्म्याला आपलंस करायचा प्रयत्न करा. आणि एकदा भगवान परमात्मा आपलाचा केला काही शिल्लक राहत नाही. महिला मंडळ तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या. लग्न केलं त्यावेळेस फक्त एकटा नवरा मिळाला होता, बरोबर? सगळ्यांनी बोलायचं, म्हातारी एकटा नवरा मिळाला होता का नाही? पण माप वलडून घरात गेली की ननन जाव भावजय दीर सगळी गावली का नाही? आणि सगळ्याचं करता करता आपल्या हातापायाच्या काड्या झाल्या, जीव निघून गेला का नाही सगळ्याचं वडून वडून? अरे तुमचं तरी काय चाललंय, फर्स्ट शिफ्ट करतय, सेकंड शिफ्ट करतय, गावलं तर नाईटला बी थांबतय, थांबतय का नाही? अरे नाही काय तर 12-12 तासाच्या शिफ्ट मारतय, फर्स्ट करून जनरलला थांबतय, जनरल करून बी परत सुपरवायझरला बनतय. कसं काय करू का सेकंड हाणूनच घराकडे फिरू?
अरे एवढा गुरफटलास तू स्वतः की तुला भगवान परमात्मा विसरायला लागला रे बाबा. पण देव विसरून कधीही जमणार नाही. तुम्ही म्हणाल का नाही देव विसरायचा? कारण एकदा देव विसरला का नाही देव सुद्धा आपल्याला विसरून जातो. मग तो आपल्याला पावलं पावली धर्म संकटात टाकतो. मग भगवान परमात्म्याला आपलंच केलं, देव पण आपल्याला आपलंच करणार. आणि एकदा भगवान परमात्म्यानं आपलंच केलं की मग पुढं काही शिल्लकच राहत नाही. लावून हात कुरवाळीला माता सांगितलेली चिंता न करावी, चिंताच करायची नाही पुढं काय.
न करावे.
झालेली सेवा तुमच्या चरणी, आमच्या गणपती बाप्पांच्या चरणी, भजनी मंडळाच्या चरणी, मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव, आणखीन ते सल्लागार कुठे गेलं सल्लागार, सगळ्यांच्या सगळ्यांच्या चरणावरती दंडवत घालते आणि आम्हाला कार्यक्रम मिळवून दिला. संतवाणीचे चॅनलचे युट्यूबर आमचे एकनाथ महाराज यांच्या चरणावरती दंड. ए मावशी कुठे चालल्या ग? नाही आता वय कामाला चालल्या. मागाशी पंक्तीत हाणलं दणकून, आता काय घरी जाऊन करायचंय ग तुम्हाला? लगबगीनं उठताया. 2च मिनिटं झालेली सेवा सर्वांच्या चरणावरती वाहते. माझे सद्गुरू श्रीपाद बाबा रामदास बाबा त्यांच्या चरणावरती वाहते आणि माझ्या सेवेला पूर्ण विराम देते. आता राहिला माझा परिहार. माझं नाव तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. सातारा जिल्ह्यात पाचगणीच्या पायथ्याला आमचं छोटस गाव आहे मायबाप. माझं BE mechanical झालेलं आहे. वासुली फाट्यावरती WT म्हणून कंपनी आहे, तिथं मी ॲज असिस्टंट मॅनेजर PPC मध्ये आहे. आपलं सर्व काही व्यवस्थित आहे. फक्त भगवान परमात्म्याला एकदा आपलंच केलं म्हणून ही पायात घुंगरं बांधून नाचायला सुरुवात केली. तुम्ही म्हणाल नाचायला का सुरुवात केली? कारण एक दिवस देव मला न्यायला आला होता पाटेचा. न्यायला आलेला देव परत माघारी गेला आणि ज्यावेळेस माघारी गेला त्याच वेळेस हात जोडलं आणि त्याला सांगितलं आजपासून फक्त तू आणि मी, तुझं नामस्मरण करेन, तुझं भजन करेन आणि तुझं कीर्तन करेन. तुम्ही सुद्धा ही वेळ येण्याच्या आधीच देवाला ओळखून घ्या आणि त्या देवाची भक्ती करायला सुरुवात करा. आता तुमचे कार्यक्रमाचे आयोजक मंडळी काय आहे ते तो पुढच्या सूचना देतील तुम्हाला.
ज्ञानेश्वर.